गडचिरोलीत खनिज उद्योगांना गती, पण आ. परिणय फुके यांच्या पत्रामुळे निर्माण झाला संभ्रम. गडचिरोली. गेल्या पाच वर्षांत सरकार आणि पोलीस प्रशासनाच्या विशेष प्रयत्नांमुळे गडचिरोली जिल्ह्यातील नक्षलवादात मोठी घट झाली आहे. यामुळे जिल्ह्यातील विपुल खनिज संपत्तीवर आधारित उद्योग उभारणीसाठी अनेक गुंतवणूकदार पुढे येत आहेत. मुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः या उद्योग उभारणीसाठी प्रयत्नरत असून त्याचा परिणाम म्हणून दक्षिण गडचिरोलीतील सुरजागड येथील पोलाद प्रकल्प यशस्वीरित्या सुरू आहे. दरम्यान, उत्तर गडचिरोलीतील अतिदुर्गम आणि एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोरची तालुक्यातील झेंडेपार लोहखाण सुरू करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. जैन, अजितसरिया, अगरवाला आणि राजूरकर या उद्योग समूहांना सेहेचाळीस हेक्टर खाणीचे कंत्राट देण्यात आले आहे. या प्रकल्पाला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पर्यावरणीय मंजुरी ई सी आणि सहा जून दोन हजार पंचवीस रोजी उत्खनन सुरू करण्यासाठी आवश्यक पूर्वपरवानगी सी टी ओ मिळाली आहे. जिल्हा खनिकर्म कार्यालयानेही त्यास मान्यता दिल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. मात्र, भाजप आमदार परिणय फुके यांनी ऑगस्ट अठरा रोजी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कंत्राटदार कंपन्यांनी अटी, शर्तींचा भंग केल्याचा आरोप केला आहे. तसेच या खाणीची लिलाव प्रक्रिया पुन्हा राबवावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर खनिकर्म मंत्र्यांकडे सुनावणी ठेवण्यात आली आहे. तब्बल वीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आणि स्थानिकांचा विरोध तसेच नक्षलदहशतीच्या सावटावर मात करून कोरचीसारख्या दुर्गम भागात गुंतवणुकीचे दरवाजे खुले झाले आहेत. पण आ. फुके यांच्या मागणीमुळे नव्याने संभ्रम निर्माण झाला असून मुख्यमंत्री यासंदर्भात कोणता निर्णय घेतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सुखसागर एम झाडे, विशेष प्रतिनिधी, गडचिरोली. Vainganga news live network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.